ती भेट टाळता आली असती का असा सवाल उपस्थित होतोय, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रामगिरींच्या भेटीचा वाद, तर ती भेट पूर्वनियोजितच असल्याचं शिवसेनेने म्हटलेलं आहे. कारण रामगिरींनी वक्तव्य केलं, त्यानंतर मुसलमानांनी रामगिरींचा निषेध केला आणि त्यानंतर ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट आणि ही भेट आता वादाचं कारण ठरलेलं आहे, कारण हाच मुद्दा विरोधकांनी चांगलाच उचलून धरलाय.
माणसावर एवढ्या केसेस झालेल्या आहेत, त्याच्याच कार्यक्रमाला जर राज्याचेच मुख्यमंत्री जाणार असतील तर याच्यावर काय बोलणार आपण, मला सांगा. हे किती दुर्दैवी आहे आणि प्रचंड वेदना देणार. आणि आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे म्हणजे दगडफेक कुठे चालली आहे, काय काही कारण असू दे, पण मग गृह मंत्रालय काय करतंय हा प्रश्न जो मी वारंवार विचारते की गृह डेटा वाईज जाऊया. माझा अजिबात कुणावर आरोप नाही, मी आरोप करतच नाही कुणावर, मी फक्त डेटा वाईज बोलते. Data speaks louder than words. Data सांगतो की या राज्यात क्राईम वाढलेला आहे आणि याला जबाबदार गृह मंत्रालय आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा हा पूर्वनियोजित होता. मला वाटतं की काल कीर्तनाचा शेवटचा दिवस होता. आज काल्याचं कीर्तन म्हणजे आज समाप समारोप असेल कदाचित. यापूर्वीच तिथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत आणि त्या सप्ताहाचं जी नियोजन समिती होती त्या समितीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना मागच्या आठवड्यामध्येच आमंत्रण दिलेलं होतं आणि ठरल्या कार्यक्रमामुळे कार्यक्रमाप्रमाणे मुख्यमंत्री महोदय त्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला आले.